आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. अनाथांची माई, ज्येष्ठ समाजसेविका, पद्मश्री पुरस्कार प्राप्त डॉक्टर सिंधुताई सपकाळ यांनी समाजामध्ये संवेदनशीलता जागृत करण्याचं काम केलंय. अनाथ लेकरांसाठी त्या ममतारूपी मायेचा आणि प्रेमाचा सागर होत्या. त्यांनी गोरगरीब, अनाथ, निराधार, निराश्रित लेकरांना जीवनदान देण्याचं कार्य केलं. त्यांनी सुरू केलेले हे पावन कार्य थांबू देऊ नका, असं प्रतिपादन बाल आनंद मेळाव्याचे मुख्य अतिथी भारताचे चौदावे राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांनी केलंय. पद्मश्री डॉक्टर सौ सिंधुताई सपकाळ यांच्या ममता बालसदन कुंभारवळण येथील अनाथ आश्रमात आयोजित बाल आनंद मेळाव्याचे उद्घाटन भारताचे चौदावे राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांच्या हस्ते थाटात पार पडले. यावेळी ते मेळाव्यात उद्घाटनाप्रसंगी मुख्य अतिथी म्हणून बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ममता बालसदन संस्थेचे अध्यक्ष, बाल मेळाव्याचे आयोजक दीपकदादा गायकवाड हे होते. ते बोलताना पुढे म्हणाले, बच्चे मन के सच्चे हे गीत मला आवडलं होतं. चिमुकली मुले ही देवाचा अवतार असतात. तुम्हाला जर ईश्वरीय रूप पाहायचं असेल तर या चिमुकल्यांमध्ये बघा. ईश्वराला देखील ते आवडतात. ज्यांचं कोणी नसतं त्यांचा देव असतो. माईंनी हजारोंना आश्रय दिला, त्यांचं पालन पोषण आणि संगोपन केलं, ही खूप मोठी गोष्ट आहे. माझा दोन वेळा माईंशी संबंध आला. दोन हजार सतरामध्ये नारीशक्ती आणि दोन हजार एकवीसमध्ये पद्मश्री असे दोन सर्वोच्च पुरस्कार देऊन मी त्यांच्या कार्याचा गौरव केला. ही माझ्यासाठी देखील अभिमानाची गोष्ट आहे. माईंनी मला दोन वेळा माझ्या संस्थेला भेट द्या अशी विनंती केली होती, परंतु राष्ट्रपती पदावर काम करत असताना राजशिष्टाचारामुळे अनेक ठिकाणी जाणं शक्य होत नाही. जायचं असेल तर अनेक अडचणी येतात, त्याचा सामान्य लोकांना त्रास होतो, याची जाणीव मला होती. तेव्हा त्यावेळी माईंच्या संस्थेला भेट देणं मला शक्य झालं नाही. परंतु आपण आयोजित केलेल्या या बाल मेळाव्यात माईंच्या संस्थेतील मुलामुलींना भेटण्याचा योग आला. माझ्यासमोर बसलेल्या चिमुकल्यांना बघून मला आनंद होतोय की, अशी कबुली श्री रामनाथ कोविंद यांनी दिली. ममता बाल सदन संस्थेचे अध्यक्ष दीपक दादा, आपण शिक्षण घेऊ शकले नाही, परंतु आपण मागील सेहेचाळीस वर्षांपासून माईंच्या सोबत कार्य करीत होतात. आज ही आपण माईंचा समाजसेवेचा वारसा पुढे घेऊन जात आहात, हे बघून मला खऱ्या अर्थानं समाधान वाटते. माईंनी कधीच हार मानली नाही, त्यांचा संघर्ष कायम सुरूच होता. त्यांच्या आकस्मिक निधनामुळे समाजाची हानी झाली असून माईंच्या मातापित्यांना मी नमन करतो, अशी भावना श्री रामनाथ कोविंद यांनी व्यक्त केली. ममता बाल सदनमधील कुमारी जान्हवी सिंधुताई सपकाळ हिने मनोगत व्यक्त करताना लकीर की फकीर हूं मैं, उसका कोई गम नहीं, नहीं धन तो क्या हुआ, इज्जत तो मेरी कम नहीं मैं शेर सादर केला आणि तिने मनोगतातून I S अधिकारी होण्याची इच्छा व्यक्त केली. ही गोष्ट श्री रामनाथ कोविंद यांना खूपच आवडली. त्यामुळे त्यांनी भाषण सुरू असताना कुमारी जान्हवीनं सांगितलेला शेर म्हणत तिला मंचावरून बोलवून जवळ उभे केले. या चिमुकलीसोबत माझे फोटो काढा अशी सूचना श्री रामनाथ कोविंद यांनी छायाचित्रकारांना केली. त्याला प्रतिसाद देत छायाचित्रकारांनी देखील फोटोशूट केलेत. तोवर संपूर्ण मेळाव्यात चिमुकल्यांनी टाळ्यांचा कडकडाट केला. कार्यक्रमाचे अध्यक्ष दीपकदादा गायकवाड यांनी अध्यक्षीय भाषणातून माईंच्या सर्व संस्थानाचा गोषवारा समोर ठेवून बाल आनंद मेळावा आयोजित करण्यामागची भूमिका विशद केली. मंचावर सन्मती बालनिकेतनच्या ममता सपकाळ, सावित्रीबाई फुले वसतिगृहाचे अरुणभाऊ सपकाळ, आमदार संजय जगताप, सीरम इन्स्टिट्यूट ऑफ इंडियाचे रोहित शिंदे उपस्थित होते. बाल आनंद मेळाव्याचे प्रास्ताविक अधिशिक्षिका स्मिता पानसरे तर सूत्रसंचालन जनसंपर्क अधिकारी मुकेश चौधरी आणि मिनल सिंधुताई सपकाळ यांनी केले. कार्यक्रमाची सुरुवात आणि समारोप राष्ट्रगीतानं झाले. बालमेळाव्याला तीन वर्षाच्या चिमुकल्यांपासून पंच्याहत्तर वर्षाच्या म्हाताऱ्या व्यक्ती देखील उपस्थित होत्या. बालमेळाव्याच्या आयोजनाकरिता पद्मश्री डॉक्टर सौ सिंधुताई सपकाळ, माई परिवार, सावित्रीबाई फुले मागासवर्गीय मुलींचे वसतिगृह चिखलदरा, ममता बालसदन कुंभारवळण, सन्मती बालनिकेतन मांजरी बुद्रुक, मनशांती छात्रालय शिरूरच्या सर्व कर्मचारी वृंदांनी अहोरात्र परिश्रम घेतले. मेळाव्यात माईंच्या सर्व लेकरांनी पाच मोठे उंट सफारीसाठी चार घोडेस्वारी, आकाश पाळणा, विविध खेळणी आणि उपक्रमांचा भरभरून आनंद लुटला. अडीचशे मुलांच्या उपस्थितीमध्ये मुख्य श्री रामनाथ कोविंद यांच्या हस्ते आकाशात हायड्रोजन बलून सोडून मेळाव्याला सुरुवात करण्यात आली. माझ्याबरोबर बसलेल्या चिमुकल्यांनो, तुम्हाला तुमच्या आयुष्यात खूप मोठं होण्यासाठी स्वप्न बघायचं असेल तर राष्ट्रपती होण्याचं स्वप्न बघितलं पाहिजे. त्याच कारण मी राष्ट्रपती हे शेवटचं पद आहे. या पदाच्या पुढे दुसरे कुठलेही पद मोठे नाही. मी ममता बाल सदनचे आभार मानतो की त्यांनी अतिशय सुंदर असा बाल आनंद मेळावा आयोजित केला. माईंच्या सर्व संस्थेची मुलं आणि मुली एकत्रित आली, याचाही आम्हाला आनंद आहे. बौद्धिक क्षमता निर्माण करण्यासाठी असे सांस्कृतिक कार्यक्रम घेणं गरजेचं असून ममता बाल सदन आणि आयोजक दीपक दादा गायकवाड यांचे आभार मानतो. आज आपल्या समाजात मुलांची यशस्वीपणे जडणघडण करायची असेल तर त्यांना योग्य त्या वयात योग्य त्या ठिकाणी प्लॅटफॉर्म देणं काळाची गरज आहे. तेव्हाच त्यांच्या सुप्त कलागुणांना वाव मिळेल. त्यांच्यातील दडलेला कलाकौशल्य समोर आलं पाहिजे. जेव्हा असं होईल तेव्हा ते आपल्या आयुष्यात नक्कीच यशस्वी होतील असा मला विश्वास आहे, असं मत श्री रामनाथ कोविंद यांनी बालमेळाव्यात मांडलं. ममता बाल सदन कुंभारवळण संस्थेत आयोजित बाल आनंद महोत्सवात मुख्य अतिथी म्हणून भारताचे चौदावे राष्ट्रपती श्री रामनाथ कोविंद चिमुकल्यांमध्ये रमले. मुलांनी सादर केलेला अभिनय त्यांनी मन लावून बघितला. शेवटी भाषणातून त्यांनी मी माझ्याकडून सिंधुताई सपकाळ यांच्या ममता बाल सदन संस्थेला पाच लाख रुपयांची मदत करतो अशी घोषणा केली. ही छोटीशी मदत वैयक्तिक माझ्याकडून असेल असेही त्यांनी सांगितले. त्यावर सभा मंडपात जोरदार टाळ्यांचा कडकडाट झाला. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी जीवन कड, सासवड.
मंच पर प्रमुख रूप से उपस्थित पुरंदर विधानसभा से आमदार श्री संजय जगताप जी, ममता बाल सदन के अध्यक्ष श्री दीपक दादा गायकवाड़ जी, श्री अरुण भाऊ सपकाल अध्यक्ष सावित्रीबाई फुले मागासवर्गीय मुलीचे वसतिगृह, श्रीमती ममताताई सपकाल अध्यक्ष सन्मती बाल निकेतन Manjari, Shri Rohit Shinde deputy director Serum Institute of India, प्यारे बच्चों, देवी और सज्जनों, आप सभी को नमस्कार. नव वर्ष प्रारंभ हो चुका है, उसकी भी मैं आप सभी को आपके उज्जवल भविष्य, देश की समृद्धि के लिए भी शुभकामनाएं प्रेषित करता हूं.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.